Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज आहे आपला खरं तर फ्री ब्लाऊज क्लासचा 24वा दिवस. सो बघा मग बोलबोल करता खरं तर 21-22 दिवस झाले आणि 21-22 दिवसात आपण भरपूर काही इम्पॉर्टंट टॉपिक कव्हर केलेले आहेत. सो इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते, जेणेकरून पुढचं शिकण्यामध्ये तुमची नक्कीच लिंक लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर आता आपण आज काय शिकणार आहोत, याआधी आपण काय शिकलो, सो इन शॉर्टमध्ये सांगते, खूप पण नाही कारण त्यातच बराच टाईम जातो. सो बघा, फायनली आपण हा क्लास अगदी बेसिकपासून स्टार्ट केला. याचाच अर्थ मी तुम्हाला कुठल्या गोष्टी लागतात, कुठले ब्लाऊज शिकणार आहोत, त्याचबरोबर ब्लाऊजसाठी बॉडी मेजरमेंट आणि ब्लाऊजवरून कशी मापे घ्यायची हे सगळं कव्हर केलं. आणि त्यानंतर फायनली आपले 2 ब्लाऊज कंप्लीट झालेले आहे. सो ते म्हणजे पहिला घेतला कटोरी बिना अस्तरचा आणि त्यानंतर घेतला 4 टक्स विथ अस्तरचा. तर संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप जण क्लास अटेंड करताय आणि मी शिकवलेलं त्यांना समजतंय. सो मला पण खूप छान वाटतंय आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करा. मी सुद्धा तुम्हाला अगदी म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो बघा मग म्हटल्याप्रमाणे 2 ब्लाऊज झाले आहे. यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि त्याचबरोबर आपण आता ब्लाऊजला सुरुवात केलेली आहे ती म्हणजे डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस ब्लाऊजची. तर याआधीच आपण ते बघितलेलं आहे. I hope so तुम्ही सुद्धा इथपर्यंत नक्कीच केलं असेल आणि याच्या पुढचा आता आपण आज कंटिन्यू करूयात. सो बघा मग खरं तर पुढचा जो काही भाग आहे त्याची सुद्धा आपली स्टिचिंग झालेली आहे. हुकलूक पट्टी वगैरे, पफ वगैरे या सगळ्यांसाठी मी तुम्हाला खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहे. I hope so तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल ते सुद्धा सविस्तर. सो बघा मग आज आपण ब्लाऊजचं शोल्डर कसं जोडायचं, परफेक्ट बाही कशी जोडायची आणि फिटिंग कशी टाकायची ते हे 3 पॉईंट कव्हर करणार आहोत. बऱ्याचदा फिटिंगची लाईन सरळ येत नाही, मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात आणि आपल्याला वाटतं की असं का होतं. सो बघा, फिटिंग टाकणं फक्त एका गोष्टीवर डिपेंड नसतं, तर तुम्ही शोल्डर कसं जोडतात, त्याचबरोबर तुम्ही बाही कशी जोडतात, बाही जोडण्याच्या आधी काहीतरी स्टेप्स असतात त्या आपल्याला चेकआउट करायच्या असतात. तर कुठल्या गोष्टी चेकआउट करून बाही जोडायची आणि मग त्यानंतर फिटिंग टाकायची, जेणेकरून फिटिंगची लाईन एकदम सरळ सुद्धा येईल, त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट सुद्धा कुठेही खालीवर होणार नाही.
सो हे सगळं आज आपण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊजला फिटिंग टाकणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून आजचा व्हिडिओ बघून यानंतर तुम्हाला कधीच फिटिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, सो चला मग आता आपण सुरुवात करूयात.
चला तर आता याचा पुढचा ब्लाऊज स्टिच करायला आपण खरं तर इथे सुरुवात करूयात. ॲक्च्युली तुम्ही इथे बघू शकता की हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा पुढचा भाग स्टिच झालेला आहे आणि गळ्याला छान अशी आपण बारीक लेस लावलेली आहे, जेणेकरून ब्लाऊज अजूनच सुंदर दिसावा असं. तर पुढचा भाग कसा स्टिच करायचा तर याचा व्हिडिओ सुद्धा मी याआधी टाकलेला आहे. त्याचबरोबर हुकलूक पट्टी वगैरे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर फायनली म्हटल्याप्रमाणे पुढचा भाग आपला संपूर्ण स्टिच झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ट्रेंडिंग अशी बाही बनवलेली आहे, न्यू लुकमधली छान असे छोटे छोटे मोती लावलेले आहेत. साडीचा पाव मीटर कपडा वापरून खूप छान ट्रेंडिंग बाही डिझाईन बनवलेली आहे. खरं तर एवढंच नाही तर मॅचिंग अशी ब्लाऊज डिझाईन सुद्धा आपण बनवलेली आहे. बघा, गोल गळ्यावर बऱ्याचदा कस्टमरला डिझाईन हवी असते, सो कशी बनवावी ही सुचत नाही, तर ही डिझाईन सुद्धा नक्की ट्राय करू शकता. ते डिझाईनचा सुद्धा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, त्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. आता सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आपला हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवलेला आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची जेवढी आहे त्याची मार्किंग करायची. तर बघा, मी इथे 13 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. खरं तर या स्टेपमुळे काय होतं की ब्लाऊजची उंची एक तर कमी किंवा एक तर जास्त होत नाही. म्हणजे जे बऱ्याचशा कमेंट्स येतात की ब्लाऊजची उंची कमीच झालेली आहे किंवा जास्त झालेली आहे, तर जर शोल्डर या पद्धतीने जोडलं तर परफेक्ट अशी नक्कीच ब्लाऊजची उंची येईल. कारण 1 इंच आपण उंची जास्त घेतो तर अर्धा इंच इथे बरोबर आपलं कव्हर होतं आणि अर्धा इंच कमरेच्या भागात. त्यानंतर पुढचा भाग त्यावर उलटा ठेवलेला आहे बघा. आणि आता आपण जी काही मार्किंग केलेली आहे बरोबर तिथे टीप मारून आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाचं म्हणजे शोल्डर जोडताना खरं तर इथे आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तसं तर इथून पुढे आता स्टिच करताना मी जिथे जिथे सांगते की आपल्याला डबल टिप द्यायची आहे तिथे तिथे तुम्ही डबल टिप द्यायची. त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला लॉकसुद्धा करून घ्यायचा आहे. तर बघा, परफेक्ट असं एक साईडचं शोल्डर आपण इथे जोडलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा शोल्डर जोडून घेऊयात. तिथे सुद्धा ब्लाऊजच्या उंचीची जेवढी मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत खरं तर इथे आपल्याला हे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. इथे सुद्धा स्टार्टिंगला आणि शेवटी डबल टिप द्यायची आणि पूर्ण शोल्डरला सुद्धा. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने दोन्ही साईडचा शोल्डर आपण इथे परफेक्ट असं जोडून घेतलेलं आहे. आता ते ओपन करून बघायचं आहे की काही कमी जास्त तर नाहीये ना. आणि किंचितसं कुठे जर का वर खाली असेल पुढचं मागचं एखाद्या लाईन बघा इथे तुम्ही बघू शकतात किंचितसं एक्स्ट्रा आहे तर ते तेवढं फक्त कट करून सेट करून घ्यायचं. ठीक आहे, एकदम किंचित होतं, खूप काही नव्हतं, कारण की परफेक्ट कटिंग असेल तर हे प्रॉब्लेम्स येतच नाही. आणि इकडून थोडेसे धागे वगैरे मी कट करून घेतलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने परफेक्ट शोल्डर आपण जोडलेला आहे. त्यानंतर आपल्याला बाही जोडायची आहे, पण त्याआधी काय करायचं बघा, सेंटरला बरोबर हुक पट्टी ठेवायची आहे आणि आपली कमर कुठपर्यंत येते तर ते चेक करायचं आणि तिथे मार्किंग करायची आणि ते जोडून बघायचं आहे बरोबर वर खाली तर नाही ना पुढचा मागचा भाग. सेम त्याच पद्धतीने बघा लूप पट्टी 1 इंचाची सोडून सेंटरला ठेवायचं आणि मग या पद्धतीने जोडून बघायचं आणि कमर जेवढी आहे ना तेवढी पुढच्या भागाची तिथे मागच्या साईडला मार्किंग करायची बघा. आणि हे एवढं आता आपलं हे एक्स्ट्रा आहे तर ते आपण कट करणार आहोत, पण लगेच कट करायची गरज नाहीये. आणि इथे सुद्धा एक लाईन एक्स्ट्रा होतं तर ते सुद्धा एकदम व्यवस्थित परफेक्ट असं कट करून घ्यायचं आहे, कारण तिथे आपण जॉईंट घेतो साईड पार्ट आणि कटोरी पार्ट, सो त्यामुळे तिथे किंचितसं आपल्याला एक लाईन एवढं कट करावंच लागतं. त्यानंतर बाही बघा या पद्धतीने व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायच्या आहेत. बरोबर सेंटर सुद्धा बघा मॅनेज करायचं आहे आणि जेवढी बाही लांबी असेल ना त्याची मार्किंग करायची. खरं तर हा जो काही ब्लाऊज आहे आणि याची जी काही बाही आहे तर ही होती 9.5 इंचाची. तर बघा मग बरोबर 9.5 ठेवलं आणि वरती आपल्याला जेवढं उरलंय ना तिथे मार्किंग करायची, जवळजवळ ते अर्धा इंच तरी असेल किंवा टेपची 3 लाईन एवढं. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने इथे पण मार्किंग केली सेंटरची पण आणि आतल्या साईडने पण सेंटरची आणि बाही लांबी असं दोन्हींची मार्किंग करून घ्यायची. इथे मी काही कट मारत नाहीये, कट मारल्याने बऱ्याचदा जोडताना कमी जास्त होतं आणि तिथून धागे निघतात, सो त्यामुळे चॉकने डायरेक्ट मार्किंग केली तरी चालेल. ठीक आहे, खोलगट भाग बरोबर आपल्याला पुढे घ्यायचा आहे. आता बाहीची मार्किंग केल्यावर हा पार्ट ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे, त्यावर आपल्याला बाही जी आहे तर ती उलटी ठेवायची आहे बघा, आणि उलटी ठेवताना खोलगट भाग पुढे येईल याची सुद्धा आपल्याला काळजी इथे खरं तर घ्यायची आहे. आता बघा बऱ्याचदा डिझाईनची बाही असेल तर ती कशी जोडावी हे आपल्याला समजत नाही, तर डिझाईन सेंटरला असेल ना तर बरोबर सेंटरपासून आपल्याला जोडायला सुरुवात करायची. खरं तर सगळ्यात आधी व्यवस्थित चेक करायचं व्यवस्थित पुरते आहे की नाही. किंचितसे दोन्ही साईडने एक्स्ट्रा आहे बट ठीक आहे, बरोबर मध्यभागी आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे, म्हणजे आपली डिझाईन बाहीची बरोबर मध्यभागीच येईल. तर बघा आता जिथे आपण मार्किंग केलेली आहे 9.5 बाही लांबीची तर बरोबर तेवढंच एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला ही बाही इथे खरं तर जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना अजिबात खेचायची नाही, व्यवस्थित अलगद अलगद पकडायचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण ती बाही खेचतो आणि ते गोलाकार शेप असल्यामुळे ती लगेच ताणली जाते आणि खूप ताणली की मग तिथे ती एक्स्ट्रा होती आणि एक्स्ट्रा कट केल्यावर बाही फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे न खेचता अतिशय व्यवस्थित सावकाश लावून घ्यायची आहे. तर बघा सेंटरपासून एका साईडला लावलं, सेम त्याच पद्धतीने आता मध्यभागीपासून दुसऱ्या साईडने सुद्धा लावून घ्यायची आहे. आणि डिझाईनची बाही असेल तर शक्यतो ह्याच पद्धतीने लावायची, जेणेकरून आपल्याला पुन्हा पुन्हा टीप ओपन वगैरे करण्याचा म्हणजे गरज पडणार नाही आणि परफेक्ट अशी बाही जोडली जाईल.
तर बघा मग एकदम व्यवस्थित एकसारखं मार्जिन पकडत आपण खरं तर ही बाही इथे जोडून घेतलेली आहे. तर बघा मग किती परफेक्ट अशी व्यवस्थित बरोबर डिझाईन वगैरे मॅच झालेली आहे. त्यानंतर साईड पार्ट बरोबर आहे की नाही, जिथे आपण मार्किंग केली होती तिथून बाही म्हणजे फिटिंग मुंड्यातले जॉईंट वगैरे व्यवस्थित येत आहे की नाही तर ते चेक करायचं. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपण जोडून घेऊयात. तर ती सुद्धा सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची आहे. मी पुन्हा सांगते, बाहीवर जर डिझाईन असेल तर शक्यतो शोल्डरपासूनच म्हणजेच मध्यभागी म्हणजेच सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून आपली डिझाईन तिरकी वगैरे होणार नाही, बरोबर मध्यभागी आपल्याला जशी हवी आहे तशीच येईल. आणि बघा मग व्यवस्थित बाही लांबीची मार्किंग जिथे केलेली होती ना तर तेवढंच मार्जिन पकडत आपण मध्यभागीपासून एक साईडला ही बाही जोडून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण जोडून घेऊयात. तर बघा तिथून पुन्हा मॅच करायचं आहे व्यवस्थित, टीप कमी जास्त पुढे मागे असं काहीच होऊ देऊ नका. मार्जिन सुद्धा शक्य असल्यास व्यवस्थित काळजीपूर्वक परफेक्ट आहे तेवढंच पकडायचं आहे. पुन्हा सांगते, न खेचता बाही जोडायची आहे. आणि बघा अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वकपणे आपण खरं तर इथे ही बाही जोडून घेतलेली आहे. सो बघा मग फायनली दोन्ही साईडच्या स्लीव्ज आपल्या एकदम परफेक्ट अशा जोडल्या गेलेल्या आहेत. डिझाईन वगैरे बरोबर सेंटरला आलेली आहे. आता यानंतर आपल्याला पुन्हा दुसऱ्या साईडचं सुद्धा बरोबर मुंड्यातले जॉईंट बाही व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही तर ते चेक करायचं. किंचितसं ती मोठी होती त्यामुळे एक लाईन आपण बाहेरच्या साईडने इथे टीप टाकून घेतलेली आहे. आणि इथे बाहीला सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आधी व्यवस्थित जोडून घ्यायची आणि त्यानंतर दोन्ही साईडच्या स्लीव्हजला डबल टिप द्यायची. आता बघा ब्लाऊज स्टिच करायला लागल्यापासून मी जिथे जिथे सांगते की आपल्याला डबल टिप द्यायची आहे तर तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप देत चला, जेणेकरून ब्लाऊज लवकर खराब होणार नाही, तिथली शिलाई निघणार नाही. सो त्यामुळे ह्या महत्त्वाच्या छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे नक्कीच छान परफेक्ट असा तुमचा ब्लाऊज रेडी होईल. आणि डबल टिप देताना काय होतं, बऱ्याचदा ब्लाऊजचा एक्स्ट्राचा एखादा कपडा शिलाईमध्ये येऊ शकतो. सो त्याची थोडी तेवढी काळजी घेत आपल्याला ही बाही जोडून घ्यायची आहे. ठीक आहे. सो बघा मग फायनली दोन्ही स्लीव्ज आपण एकदम परफेक्ट अशा जोडल्या गेलेल्या आहेत. आता महत्त्वाचा पुढचा टप्पा आहे तो म्हणजे ब्लाऊजला फिटिंग टाकणे. फिटिंग टाकण्याच्या आधी आपण जी काही मार्किंग केली होती बघा, लूपपट्टी सोडून सेंटरला ठेवायचं आहे आणि जी काही कमरपट्टीची मार्किंग होती ती थोडी डार्क करून घेतली आणि बरोबर आता ब्लाऊज सरळ असतानाच कडेकडेने आपल्याला एक सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला फिटिंग टाकणं व्यवस्थित जमेल. त्याचबरोबर आपलं म्हणजे आतल्या साईडने फिनिशिंग पण छान यावी खरं तर यासाठी मुंड्यातले जॉईंट वगैरे अगदी व्यवस्थित आपल्याला काळजीपूर्वक पकडायचे आहे आणि इथेही या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे.
आता ही टीप मारल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण ही जी काही टीप मारली ना तर ही टीप मारताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे. खूप काही मार्जिन पकडण्याची गरज नाहीये. आणि हे बघा किंचितसं व्यवस्थित कट करून एकदम परफेक्ट असं इथला पार्ट रेडी झालेला आहे, तो सुद्धा एकदम सरळ बघितल्यावरच लक्षात येतोय. सेम त्याच पद्धतीने बघा इथे आता आपण जोडून घेऊयात. तर मी म्हटल्याप्रमाणे जी काही आपली हुक पट्टी आहे ना तर ती बरोबर सेंटरला मॅच करायची आहे. जी मार्किंग होती ना बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला खरं तर ही टीप इथे मारून घ्यायची आहे. सो बघा मग व्यवस्थित एकावर एक मी पकडलेला आहे इथे. आणि आता आपल्याला इथे सुद्धा जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे. खरं तर मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर आणि आतला जो काही बाही जोडल्याचा आतला मार्जिनचा कपडा आहे ना खरं तर तो एक तर खाली एक तर वरती असा फोल्ड करायचा आहे, एक खाली एक वरती असं करू नका. तर फिनिशिंगच्या टिप्समध्ये मी तुम्हाला हे आधीच सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर बघा हिचं सुद्धा एक्स्ट्राचं कट केलं आणि हा पार्ट सुद्धा एकदम परफेक्ट असा सरळ आपला रेडी झालेला आहे, ठीक आहे. यानंतर आता आपल्याला टाकायची आहे परफेक्ट अशी ब्लाऊजला फिटिंग. सो बघा मग हा पार्ट मी इथे सरळ करून घेते. तो व्यवस्थित सेट करायचा आहे, व्यवस्थित प्रेस करायचा आहे साईडने सुद्धा. बरोबर सेंटरला हुक पट्टी ठेवायची आहे आणि लूप पट्टी 1 इंचाची सोडून आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायची आहे. खरं तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बऱ्याचदा आपण हुक लूप पट्टी डायरेक्टच असं बरोबर मध्यभागी सरळ सरळ ठेवतो आणि त्यामुळे मग आपली फिटिंग संपूर्ण चुकते. सो तसं होऊ नये त्यासाठी पुन्हा पुन्हा मी ही गोष्ट सांगते जी मोस्ट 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 इम्पॉर्टंट आहे, कारण त्या एकाच चुकीमुळे आपली संपूर्ण फिटिंग चुकू शकते. बघा बरोबर सेंटरला इथे सेट केलं. खरं तर कडेने व्यवस्थित प्रेस करून सेट करायचं आहे, कारण एक लाईन जरी वर खाली झाला तरी आपली फिटिंग चुकू शकते. आणि या पद्धतीने बघा इथे मी पिन लावलेली आहे. सेम त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण एक पिन लावून घेऊयात. आणि आता आपल्याला ब्लाऊज एकदम व्यवस्थित पकडून फिटिंगची मार्किंग करायची आहे. सो बघा पहिली स्टेप आहे की तुमची जेवढी छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. ते इथे आपण 34 साईजचा हा ब्लाऊज आहे, तर 34चा चौथा भाग किती होतो, 8.5. तर बघा बरोबर हुक पट्टीपासून टेप ठेवून इथे 8.5ला मार्किंग करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने फक्त 1 इंचाची लूप पट्टी सोडून टेप ठेवायचा आहे बघा, आणि मग आपल्याला इथे 8.5 इंचाची मार्किंग करायची आहे. हा पॉइंट इथे खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. सेम त्याच पद्धतीने कमरेच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. बरोबर हुकपट्टीपासून टेप ठेवून बघा मी इथे 7.25ला मार्किंग केली, म्हणजे जेवढा कमर असेल त्याची चौथा भाग घ्यायचा, जसं छातीचा घेतो, आणि लूप पट्टीच्या साईडने लूप पट्टी सोडून, ठीक आहे. त्यानंतर आता जेवढा दंडघेर असेल त्याचा निम्मा घ्यायचा, तर इथे 10 दंडघेर आहे. तर बघा मी 5 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला 5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता हे तिन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघा इथून इथपर्यंत म्हणजे छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग प्लस आपली ही दंडघेर.
तर बघा, ही प्रॉपर अशी स्ट्रेट लाईन आलेली आहे, अजिबात तिरकी वगैरे झालेली नाही. याचाच अर्थ आपली फिटिंगची मार्किंग एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा आपण इथे लाईन ड्रॉ करून घेतली आणि ती सुद्धा एकदम परफेक्ट अशी सरळ आलेली आहे. ठीक आहे, आता जी मार्किंग केलेली आहे तिथून एकदम मुंडा चेक करायचा आहे. 7.5 आपला फिटिंगचा परफेक्ट मुंडा होता. सो दोन्ही साईडचा तेवढा बरोबर आलेला आहे. तर आता आपण इथे जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावर टीप टाकून घेऊयात. तर बघा, मग सुरुवातीला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करायचं आणि जी मार्किंग केलेली आहे बरोबर त्यावरच आपल्याला खरं तर इथे ही टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सावकाश आणि काळजीपूर्वक इथे मी टीप टाकत आहे. अजिबात टीप तिरकी वगैरे जाऊन देऊ नका आणि शेवटी सुद्धा आपल्याला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने एक साईडची परफेक्ट अशी टीप आपण मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण जी मार्किंग केलेली आहे ना तिथे सुद्धा अशीच टीप टाकून घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला स्टार्टिंगला बघा ह्या पद्धतीने डबल टिप द्यायची आहे आणि जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली बरोबर त्यावरच इथे टीप टाकून घ्यायची आहे. एवढंच नाही तर शेवटी सुद्धा आपल्याला इथे खालच्या साईडला डबल टिप देऊन घ्यायची आहे. दोन्ही पण लेअर व्यवस्थित पकडायचे आहे. टीप मारताना आपले जे काही लेयर्स आहेत तर ते हलू देऊ नका. थोडे जरी हलले तरी फिटिंग एक तर टाईट किंवा एक तर लूज होऊ शकते. ठीक आहे, आणि मी म्हटल्याप्रमाणे इथे शेवटी लॉक करून घेतलेला आहे. सो बघा, मग अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने परफेक्ट जी काही आपली मार्किंग होती तर एक्झॅक्टली त्यावरच आपण टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता दोन्ही साईडला आपल्याला एक्स्ट्राच्या 2-3 पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून टिपा मारून घ्यायच्या आहे. तर तिथे सुद्धा स्टार्टिंगला बरोबर डबल टिप देऊन लॉक करायचं आणि शेवटी सुद्धा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता परफेक्ट अशी आपली फिटिंग इथे टाकून झालेली आहे. ब्लाऊज सुद्धा कंप्लीट स्टिच झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता फिटिंगची लाईन सुद्धा एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा हे बघा किती छान परफेक्ट अशी फिटिंगची लाईन इथे दिसत आहे. ठीक आहे, सो बघा मग फायनली प्रिन्सेस ब्लाऊज आपला छान असा डिझायनर 34 साईजचा पूर्ण स्टिच झालेला आहे. अर्धा स्टिचिंगचा व्हिडिओ मी टाकला होता. आज आपण शोल्डर, बाही आणि परफेक्ट असं इथे फिटिंग टाकलेली आहे. फिटिंगसाठी फक्त फिटिंग टाकणंच नाही तर बाही जोडण्यापासून ज्या काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की फॉलो करा. तुमचा ब्लाऊज सुद्धा नक्कीच असा परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित छान असा रेडी होईल. ठीक आहे, त्याचबरोबर याचा जो पफ वगैरे आलेला आहे तर तो सुद्धा मी जरा जवळून तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा थोडीशी आयडिया येईल. आणि याची जी काही बॅक नेक डिझाईन आहे आणि जी काही बाही डिझाईन आहे ते ह्या दोन्ही पण खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बाही डिझाईनसाठी आणि बॅक नेक डिझाईनसाठी आपण साडीचा पाव मीटर कपडा इथे यूज केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा कॉन्ट्रास्ट साडीचा कपडा यूज करून अशी छानशी बाही आणि बॅक पार्ट डिझाईनचा बनवू शकतात. नक्कीच या दोन्ही बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनमुळे त्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की बनवा. दोन्हींचे व्हिडिओ मी याआधी टाकलेले आहेत, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि प्रिन्सेसचा शेपसुद्धा खूप सुंदर आला. अर्थातच तसं बघायला गेलं तर संपूर्ण हा जो काही ब्लाऊज आहे तर याची फिनिशिंगसुद्धा खूप छान प्रॉपर अशी परफेक्ट आलेली आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिच करून बघा. फिटिंगची लाईन नक्कीच सरळ येईल, मुंड्यातले जॉईंट अजिबात खालीवर होणार नाही. पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर मी पुन्हा सांगेल, बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन खूप ट्रेंडिंग अशा डिझाईन्स आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग सांगितलेली आहे. सो असे छानसे डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल आणि I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे.
तर बघा मग फायनली आपला ब्लाऊजची कंप्लीट फिटिंग झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा पफ सुद्धा आलेला आहे. फिटिंगची लाईन एकदम सरळ आलेली आहे, मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर झालेले नाहीये आणि हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगितलेलं आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.